दोस्तों, ये बात बताते हुए मुझे बहुत बहुत खुशी हो रही है कि आने वाली 9 मार्च से 10 मार्च 2024 को सांगली जिला विकास संघ द्वारा आयोजित द्राक्ष फल महोत्सव का आयोजन शुरू होने जा रहा है।
या महोत्सवाचं मार्गदर्शन करणार आहेत श्री संभाजी लोखंडे साहेब.
द्राक्ष आणि फळ महोत्सव आयोजित करण्यात आलेला आहे. हे त्यांचं 6वं वर्ष आहे. तर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही आपणा सर्वांना विनंती करत आहोत की या महोत्सवाला आपण भेट देऊन योग्य संधीचा फायदा उचलावा.
यंदाचं हे 6वं वर्ष आहे. शेतकरी बांधवांना मदत व्हावी म्हणून शेतकरी ते ग्राहक अशी योजना राबवत हा महोत्सव भरवण्यात आला आहे. शेतकऱ्यांनी उत्पादित केलेल्या शेतमालाला योग्य भाव मिळावा व मधला दलाल निघून जावा, थेट शेतकऱ्यांना फायदा व्हावा, हा त्यामागचा उद्देश आहे.
नमस्कार, आप सभी दर्शकों का CEN news channel में स्वागत है। इस वक्त मौजूद है Mumbai में, हमारे साथ संभाजी लोखंडे जी मौजूद हैं, उनसे चर्चा करेंगे क्योंकि हर साल उन्होंने एक अच्छा और बड़ा द्राक्ष महोत्सव यानी अंगूर का फेस्टिवल चालू किया है, जिसमें महाराष्ट्र में पैदा होने वाले अलग अलग अंगूर को इस फेस्टिवल में दिखाया जाता है, दर्शाया जाता है। और यहाँ पर काफ़ी बड़ी संख्या में किसान जो अंगूर की पालन करते हैं या किसान जिस अंगूर का पालन पोषण करते हैं और उसे बेचते हैं, वो अंगूर डायरेक्ट किसान के खेत से और इस फेस्टिवल में लाया जाता है, जहाँ पर हज़ारों की संख्या में लोग आते हैं और इस द्राक्ष महोत्सव में बड़े नेता और अभिनेता भी शामिल होते हैं। तो इस पूरे मामले में इस पूरे फेस्टिवल के से बात करेंगे संभाजी लोखंडे जी से। क्या कहना चाहेंगे, चेंबूर में कई सालों से आप द्राक्ष महोत्सव फेस्टिवल शुरू कर रहे हैं और इस फेस्टिवल से काफ़ी क्रांति हो रही है, काफ़ी लोग आ रहे हैं और किसानों का जो माल है डायरेक्ट कस्टमर तक आ रहा है और अंगूर के अलग अलग तरह के जो फल है वो लोगों को देखने को मिलता है। क्या कहना चाहेंगे आप?
नाही, मुळात आपण Mumbai मध्ये आपली एक सांगली जिल्हा विकास संघ नावाची एक सामाजिक संस्था आहे. या संघटनेच्या माध्यमातून आपण वर्षभर विविध उपक्रम राबवत असतो. जसं मुलांचं गुणगौरव असेल, आरोग्य असेल, असे वेगवेगळे उपक्रम या संघटनेच्या माध्यमातून आपण सातत्यानं या गेल्या 11 वर्षापासून करतो आहे. 11 वर्ष झाली आपल्या या संस्थेला आपण संघटना स्थापन करून. ही सामाजिक संघटना आहे, खूप मोठ्या प्रमाणात त्याच्यावरती लोकं जुडलेले आहेत. हे सगळं उपक्रम करत असताना आमच्या अशा लक्षात आलं की जे ग्रामीण भागामध्ये जे शेतकरी आहेत त्यांनी उत्पादित केलेला जो काही माल आहे, शेतमाल आहे, तो Mumbai तल्या शहरापर्यंत लोकांपर्यंत पोचत नाही. तो डायरेक्ट परदेशात त्याची आयात केली जातो आणि त्याचं प्रदर्शन Mumbai मध्ये होत नाही. एक प्रयास आपण त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला आहे की आपण जर त्या ठिकाणी Mumbai सारख्या शहरामध्ये त्या शेतकऱ्यांच्या मालाचं जर प्रदर्शन भरवलं तर लोकांना, Mumbai मधल्या राहणाऱ्या लोकांना डायरेक्ट शेतकरीचा माल जो आहे तो त्यांना बघायला मिळेल, तो त्यांना खायला मिळेल किंवा त्याच्या वेगवेगळ्या ज्या व्हरायटी आहेत ते सुद्धा लोकांना माहिती होईल. अशा उद्दिष्टानं आपण ह्या Mumbai मध्ये एक सुरुवात त्या ठिकाणी द्राक्ष महोत्सवाची केली. 5 वर्ष झाले, यंदाचं 6वं वर्ष आहे. अत्यंत चांगला प्रतिसाद Mumbai तल्या लोकांनी दिलेला आहे.
अत्यंत चांगल्या प्रकारे लोक त्या ठिकाणी सहभागी होत आहेत. चांगल्या प्रकारचा माल लोकांना बघायला मिळतोय. वेगवेगळ्या क्वालिटी त्याच्यामध्ये जे शेतकऱ्यांनी उत्पादित केलेले आहेत. शेतकरी वर्षभर जे काही पिकवतो, म्हणजे ते द्राक्ष असतील की द्राक्षामध्ये खूप वेगवेगळ्या व्हरायटी आहेत. त्या वेगवेगळ्या व्हरायटी Mumbai शहरातल्या लोकांना माहीतच नाही आहेत. Mumbai तल्या लोकांना फक्त द्राक्ष म्हणजे द्राक्षच एवढं माहीत आहे, पण त्याच्या कुठल्या जाती आहेत, त्याचे काही गुणधर्म आहेत हे त्यांना बिलकुल आदली माहिती नाही आहे. ती लोकांना माहिती व्हायला पाहिजे, याच्यासाठी आपण प्रयत्न करत आहे. त्याच्यासाठी आपण शेतकऱ्यांना एकत्र करून त्यांचा गटसुद्धा तयार केलेला आहे. महाराष्ट्र राज्य कृषी पणन विभागाच्या माध्यमातून आत्म्याच्या अंतर्गत आपण त्या शेतकऱ्यांना एकत्र करून त्यांचा गटसुद्धा तयार केलेला आहे. आपल्याकडे येणारे जे महोत्सवामध्ये लोक असतात ते सगळे शेतकरी असतात. शेतकऱ्यांचा माल त्या ठिकाणी असतो. आपण त्याच्यामध्ये कुठलंही डुप्लिकेशन ठेवत नाही, कुठल्या व्यापाऱ्याला त्याच्यामध्ये ठेवत नाही, कुठला दलाल त्याच्यामध्ये नसतोय. शेतकऱ्याचा माल त्या ठिकाणी असतो, त्याचं प्रदर्शन आपण त्या ठिकाणी भरवतो.
गेल्या वर्षी लोकांचे एवढं चांगलं प्रतिसाद भेटलं होतं की तुमचे जे द्राक्ष फल होतं, अंगूरचे जे फलं होते ते कमी पडलं. काय सांगणार याबद्दल? कारण का गेल्या वर्षी छान प्रोग्राम झाला आणि मोठ्या संख्येमध्ये लोकांची उपस्थिती होती.
नाही, मुळात तुम्ही खूप चांगला प्रश्न विचारलात की मागच्या वर्षीचा जो अनुभव होता, चेंबूरच्या परिसरामध्ये आम्ही मागच्या वेळी सोना लॉन आणि बाजूच्या त्या ठिकाणी कार्यक्रम घेतला होता. चेंबूरच्या परिसरामध्ये कार्यक्रम घ्यायचा आम्ही थोडंसं नियोजन आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी केलं आणि चेंबूरला एमआरच्या परिसरामध्ये आम्ही कार्यक्रम केला. चित्रपटातले मराठी आणि हिंदी कलावंत जे आहेत त्यांचासुद्धा खूप मोठा पाठिंबा यासाठी आहे. आता तुम्ही बघत असाल तर खूप लोकांनी आपल्या बाईट दिलेल्या आहेत, खूप लोक आव्हान करतायत. प्रेझेंट त्या ठिकाणी बरेचसे कलावंत राहणार आहेत. त्यांना सुद्धा वाटतं की एक सामाजिक दृष्टिकोनातून चाललेला हा उपक्रम आहे, शेतकऱ्याशी निगडीत असणारा उपक्रम आहे, आपल्या खारीचा वाटा त्या ठिकाणी असायला पाहिजे. ह्या उद्दिष्टाने हे कलावंत सुद्धा त्या ठिकाणी सहभागी होतात. आणि खूप मोठ्या प्रमाणात या महोत्सवाला अधिकारी वर्ग आहेत आपल्यासोबत, त्यांचा मोठा पाठिंबा मिळतो आहे. सामाजिक क्षेत्रात काम करणारे लोक आहेत, त्यांचा ह्या ठिकाणी पाठिंबा आहे. लोकप्रतिनिधी आहेत या ठिकाणी काम करणारे, आजी माजी मंत्री आहेत, सर्वांचाच त्या ठिकाणी मोठं योगदान मिळत असते. महानगरपालिका आहे, गोवंडी चेंबूर पोलीस ठाणे आहे, चेंबूर वाहतूक शाखा आहे, सर्वच लोकांच्या या पाठिंब्यामुळं.
या वर्षी द्राक्ष महोत्सव कधी चालू होणार आहे आणि किती दिवसासाठी असणार?
या वर्षाचा द्राक्ष महोत्सव आपला 3 मार्च ते 10 मार्चपर्यंत असणार आहे. यावेळी आपण 2 दिवस अतिरिक्त त्याच्यामध्ये महापालिकेला विनंती करून वाढवून घेतलेले आहेत, कारण मध्ये जर एखाद्या वेळेला माल संपला तर ते थांबावं लागतं की पुन्हा मग आपण काही बाजारातनं कुठून माल आणत नाही, डायरेक्ट शेतकऱ्याकडनं माल तो येत असतोय. त्याच्यामुळे 300-400 किलोमीटरचं अंतर पुन्हा तिथं यायला वेळ लागतो. त्याच्यामुळं आपण हा डायरेक्ट शेतकऱ्यांनी ग्राहक अशी एक योजना आखत हा आपला महोत्सव असतो.
गेल्या वर्षी किती टन माल संपलं आणि ह्या वर्षी किती माल संपणार आहेत, काय टार्गेट आहे तुमचे?
यावर्षी आपण कुठल्याही प्रकारचं तिथं मालाची कमतरता राहणार नाही याची काळजी घेऊन आपण त्या ठिकाणी एक कोल्ड स्टोरेजच्या एक व्हॅन असते ज्याच्यामध्ये माल सुरक्षित राहतो, अशा प्रकारची एक व्यवस्था आपण त्या ठिकाणी करतोय, ज्याच्यामुळे जर शेतकऱ्याने जास्त माल आणला तर तो त्या ठिकाणी व्यवस्थित सुरक्षित राहू शकतो आणि लोकांना पण एक चांगला माल त्या ठिकाणी मिळू शकतो.
लोकांना का आवाहन करणार, कारण का या वर्षी परत फेस्टिवल येत आहेत तुमच्या द्राक्ष महोत्सव, या महोत्सवामध्ये जास्त जास्त लोकांची उपस्थिती झाला पाहिजे असं काय विनंती करणार?
नाही, या तर मी विनंती लोकांना आणि आव्हान असं करेन की हे एकमेव Mumbai मध्ये चालणारा हा द्राक्ष फळाचा महोत्सव प्रदर्शन आहे, तर या महोत्सवाला प्रदर्शनाला आपण आवर्जून त्या ठिकाणी भेट द्यायला पाहिजे. विविध असणारी त्यातली फळं आहेत त्याची माहिती आपल्याला मिळायला हवी आणि त्या निमित्तानं शेतकऱ्याच्या पाठीशी आपण उभा राहून त्यांना एक सपोर्ट करायला पाहिजे. या उद्देशानं आपण जास्तीत जास्त लोकांनी त्या ठिकाणी भेट द्यायला पाहिजे या महोत्सवाला आणि शेतकऱ्यांना सपोर्ट करावा अशी माझी त्यांना विनंती राहील.
4 मार्चपासून किती दिवस आहे?
3 मार्च ते 10 मार्चपर्यंत कार्यक्रम आहे आणि या ठिकाणी अनेक लोकप्रतिनिधी आहेत, मंत्री महोदय आहेत, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत, त्यांना पण आपण विनंती करतो या कार्यक्रमाला व्हिजिट करावं, भेट द्यावी म्हणून. या ठिकाणचे असणारे खासदार आहेत, आमदार आहेत, माजी आमदार आहेत, माजी मंत्री आहेत, ते सुद्धा सगळेच लोकप्रतिनिधी, नगरसेवक आहेत, सगळ्याच पक्षाचे लोक या ठिकाणी त्या ठिकाणी आवर्जून कार्यक्रमाला उपस्थिती दाखवतात. त्यांचा सगळ्यांचाच या ठिकाणी पाठिंबा या सगळ्या महोत्सवाला राहिलेला आहे आणि एक शेतकऱ्याचा एक वेगळा विषय आहे, त्याच्यामुळं सगळ्यांचा त्याला पाठिंबा असतोय. मी सगळ्यांचं या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो. खास करून मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीतले कलावंत आहेत, त्यांचासुद्धा खूप मोठा सपोर्ट याला आहे, त्यांचेही मी मनापासून आभार व्यक्त करतो. या महोत्सवाला सर्वांनी भेट द्यावी अशी मी विनंती करतो.
आपको बता दें कि Mumbai के चेंबूर में द्राक्ष फेस्टिवल हर साल बड़े धूमधाम से मनाया जाता है. कई बड़े नेता, अभिनेता इस फेस्टिवल में शामिल होते हैं. संभाजी लोखंडे के माध्यम से ये छठवां साल द्राक्ष महोत्सव होने जा रहा है, जिसमें आने वाले दिनों में कई बड़े हस्तियां इस फेस्टिवल में भाग लेंगे और शामिल होंगे. उन्होंने आह्वान किया है कि सभी लोग इस फेस्टिवल में शामिल हों. जो शेतकरी है, जो किसान वर्ग के लोग हैं, जो अंगूर की खेती करते हैं, डायरेक्ट माल पब्लिक तक लेके आके इस फेस्टिवल के माध्यम से दे रहे हैं, उनको सपोर्ट करें, उनका मनोबल बढ़ाएं. और इस सांगली विकास संघ के माध्यम से कई सामाजिक कार्य भी किए जाते हैं. इसी सांगली विकास के माध्यम से द्राक्ष महोत्सव संपन्न होगा. कैमरामैन प्रवीण के साथ राज पांडे, CN news, Mumbai.
नमस्कार, मी अभिनेत्री किशोरी शहाणे बेज. Mumbai महापालिका कार्यालय चेंबूर समोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानजवळ सांगली जिल्हा विकास संघ आणि Mumbai महापालिका एम पश्चिम चेंबूर यांच्या संयुक्त विद्यमानं दिनांक 3 मार्च ते 10 मार्च 2024 पर्यंत द्राक्ष व फळ महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. यंदाचं हे 6वं वर्ष आहे. शेतकरी बांधवांना मदत व्हावी म्हणून शेतकरी ते ग्राहक अशी योजना राबवत हा महोत्सव भरवण्यात आला आहे. शेतकऱ्यांनी उत्पादित केलेल्या शेतमालाला योग्य भाव मिळावा व मधला दलाल निघून जावा, थेट शेतकऱ्यांना फायदा व्हावा, हा त्यामागचा उद्देश आहे.
सांगली जिल्हा विकास संघाचे अध्यक्ष श्री संभाजी लोखंडे यांच्या मार्गदर्शनाखाली हा महोत्सव भरवण्यात आला आहे.
नमस्कार, मैं जीतू गुप्ता, यानी कि आपका अपना जाना पहचाना डॉक्टर कम तांत्रिक भाभी जी घर पे। दोस्तों, ये बात बताते हुए मुझे बहुत बहुत खुशी हो रही है कि आने वाली 9 मार्च से 10 मार्च 2024 को सांगली जिला विकास संघ द्वारा आयोजित द्राक्ष फल महोत्सव का आयोजन शुरू होने जा रहा है। तो मैं चाहता हूं इस आयोजन पे आप सब जुड़ें, क्योंकि इसमें है किसानों की हित की बात। किसानों को कैसे अच्छा रोजगार मिले, कैसे उनकी फसलों को और उपजाऊ बनाएं और उनका बाजार में ज़्यादा से ज़्यादा मात्रा में उनको अपनी फसलों की अच्छी कीमत मिले और बहुत तरीके की बात जो किसानों के हित की बात है। तो मैं चाहता हूँ इस द्राक्ष फल महोत्सव में आप सब जुड़े। तो एक बार फिर से मैं चाहूँगा और ख़ासतौर से शुक्रगुजार हूँ, बहुत बहुत अपनी तरफ से शुभकामनाएं देना चाहूँगा संभाजी लोखंडे साहब का। खासतौर से इस आयोजन में वो जुड़े हुए हैं, उन्हीं के द्वारा ये संचालित हो रहा है। तो संभाजी लोखंडे साहब, एक बार फिर से आपको मेरी पूरी टीम की तरफ से ढेरों ढेर शुभकामनाएं, बधाई।
सांगली जिल्हा विकास संघ आणि Mumbai महानगरपालिका एम पश्चिम यांच्या विद्यमाने द्राक्ष आणि फळं हा महोत्सव आयोजित करण्यात आलेला आहे आणि या महोत्सवाचं मार्गदर्शन करणार आहेत श्री संभाजी लोखंडे साहेब. आणि हा महोत्सव साधारण 3 मार्च ते 10 मार्च पर्यंत असणार आहे. शेतकऱ्यांनी आपल्या शेतात जो माल पिकवलेला आहे तो डायरेक्ट ग्राहकापर्यंत पोचावा, ही यामागची भावना आहे. जास्तीत जास्त शेतकऱ्याला कशी मदत होईल या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण ठरवूया आणि जास्तीत जास्त लोकांनी या कार्यक्रमाला हजेरी लावावी, म्हणजे शेतकऱ्याला आपल्याला मदत करता येईल. मी येणार आहे, तुम्ही या.
नमस्कार, मी पंढरीनाथ कांबळे. Mumbai महानगरपालिका कार्यालय चेंबूरसमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान याजवळ सांगली जिल्हा विकास संघ आणि Mumbai महापालिका एम पश्चिम चेंबूर यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 3 मार्च ते 10 मार्च 2024पर्यंत द्राक्ष व फळ महोत्सव आयोजित करण्यात आलेला आहे. यंदाचं हे सहावं वर्ष आहे. शेतकरी बांधवांना मदत व्हावी म्हणून शेतकरी ते ग्राहक अशी योजना राबवत हा महोत्सव भरवण्यात आलेला आहे.
नमस्कार, मी कमलेश तुकाराम सावंत. Mumbai महापालिका कार्यालय चेंबूरच्या समोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानाच्या जवळ सांगली जिल्हा विकास संघ आणि Mumbai महापालिका एम पश्चिम चेंबूर यांच्या संयुक्त विद्यमाने 3 मार्च ते 10 मार्च 2024 पर्यंत द्राक्ष आणि फळ महोत्सव आयोजित करण्यात आलेला आहे. हे त्यांचं सहावं वर्ष आहे. तर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही आपणा सर्वांना विनंती करत आहोत की या महोत्सवाला आपण भेट देऊन योग्य संधीचा फायदा उचलावा.
नमस्कार मित्रांनो, एक खुशखबरी है.
3 मार्च 2024 ते 10 मार्च 2024 ला Mumbai येथे चेंबूरमध्ये द्राक्ष आणि फळ महोत्सव होणार आहे. सांगली जिल्हा विकास संघ आणि Mumbai महापालिका एम पश्चिम वॉर्ड चेंबूर यांच्या संयुक्त विद्यमानाने हा फळ महोत्सव होणार आहे. महत्वाचं म्हणजे शेतकऱ्यांनी पिकवलेला माल आपल्याला डायरेक्टली मिळणार आहे.
नमस्कार रसिकहो, मी अभिनेता अंशुमन विचारे. सांगली विकास संघ आणि Mumbai महानगरपालिका एम पश्चिम चेंबूर यांच्या संयुक्त विद्यमाने हा फळ आणि द्राक्ष महोत्सव भरवण्यात आलेला आहे. आणि सांगली विकास संघाचे श्री आमचे स्नेही संभाजी लोखंडे यांच्या मार्गदर्शनाखाली शेतकऱ्याला डायरेक्ट ग्राहकाकडून फायदा व्हावा, मध्ये कुठलीही दलाली असू नये, या उद्देशाने हा फळ महोत्सव भरवण्यात आलेला आहे. माझ्याकडून या फळ महोत्सवाला खूप खूप शुभेच्छा.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर.